समोर जे तळाव आहे, हत्ती तळ, हत्तींना अंघोळ करण्यासाठी जागा, पाणी पिण्याची जागा आहे. रायगडावर माणसाला येणं शक्य आहे का? मग हत्ती कसे आणले? राजांच्या राज्याभिषेकाला एक इंग्रज वकील आला होता, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेटन. घरात, शाळेत राज्याभिषेकाचं छायाचित्र पोस्टर आहे का? त्याच्यामध्ये पाहिले का व्हाईट कॅप काढून राजांना मानाचा मुजरा करतो? तो इंग्रज वकील आहे मित्र, हेनरी ऑक्झेटन. खास राजांच्या भेटीसाठी आला, इंग्रजासोबत दुभाषित होता. म्हणजे इंग्रजाचा ट्रान्सलेटर नारायण शिवनी, मराठी माणूस. हे दोघं खालून यायला सहा तास लागले. दरबारात गेला, राजांना मानाचा मुजरा केला आणि तो इंग्रज पहिला कोपऱ्यात उभा राहिला, राज्याभिषेक बघू राहिला. आणि राज्याभिषेक बघताना चुकून त्याची नजर त्या हत्तींकडे पडते. हत्तींना बघून तो इंग्रज एवढा घाबरतो की मी दोन पायाचा माणूस, खालून यायला मला एवढी दमछाक झाली, रायगडावरती हत्ती येऊ शकतो का? येऊच शकत नाही. मग शिवाजी राजाने हत्ती कसे आणले? तो इंग्रज वकील पहिला मराठी माणसाला प्रश्न विचारतो, शिवनी आपण येताना एवढे दमलोय, मग राजाने हत्ती गडावर आणले कसे? आणायचं सोडा, येऊच शकत नाही. मराठी माणूस काय म्हणणार? आमच्यापेक्षा इंग्रज लोक तुम्ही हुशार, या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच सांगा. इंग्रजाला काही सापडलं नाही. इंग्रजाने रोज निशी डेल डायरीत बकरीत लिहून ठेवलं. आत्ताचे छोटेसे इतिहासकार निनाद बेडेकर उत्तर देतात, रायगड बांधायला चौदा वर्ष लागली, हत्तीची वाढ तीन ते चार वर्षात होती. बांधकाम करण्याआधीच राजाने लहान पिल्ल पालखीत बसून रायगडावर आणले आणि प्राणपोषण गडावर दिला. राजांची दूरदृष्टी गणिमी कावा, लहानाचा मोठा करता येतं, मोठ्याचं लहान करता येत नाही, ही राजांची दूरदृष्टी. म्हणून म्हटलं जातं आज की घासल्याविना धार नाही, घासल्याविना धार नाही तलवारीच्या पातेला, घासल्याविना धार नाही तलवारीच्या पातेला, मर्द मराठ्याशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.